मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 2 नोव्हेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळालेली असून बाजारभाव जास्तीत जास्त 7000 ते 7280 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बऱ्याचशा बाजार समित्यांचे बघायला मिळालेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो कारंजा. आवक आलेली होती लाल तुरीची 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 6305 रुपये, सर्वसाधारण दर होते 6775 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7025 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती 100 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी 6300 रुपये, सर्वसाधारण दर होते 6565 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6830 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती 15 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सुद्धा 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. 690 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 6201 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7180 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक आलेली होती 240 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर होते 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 7220 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली होती 625 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6750 रुपये, सर्वसाधारण दर 6940 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7125 रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून धुळे बाजार समिती या ठिकाणी तूर बाजारभावामध्ये थोडीफार घट बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त दर होते 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5705 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर 4805 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 1000 क्विंटलची, जबरदस्त आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर होते 5800 रुपये, सर्वसाधारण दर 6800, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7240 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर. 10 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6300, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. आवक आलेली होती 175 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6635 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6965 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती 75 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6325 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6750 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सेलू, 10 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6100, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6400 रुपये. त्यानंतर मेकर बाजार समिती 210 क्विंटलची आवक, या ठिकाणी थोडीफार बाजारभावामध्ये घट बघायला मिळाली असून जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते या ठिकाणचे 6570 रुपये, सर्वसाधारण दर 6300, तर कमीत कमी तूर बाजारभाव 5500 रुपये. त्यानंतर उमरगा तूर लाल, कमीत कमी दर 6751 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6900, तर सर्वसाधारण दर 6810 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आलेली होती 15 क्विंटलची, कमीत कमी दर निघाले आहे 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6250, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये घट बघायला मिळाली असून 6500 रुपये जास्तीत जास्त बाजारभाव निघालेले आहेत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी, 334 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर होते 6785 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7150 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे दर्यापूर, जिल्हा आहे अमरावती, आवक आलेली होती जबरदस्त 400 क्विंटलची, कमीत कमी दर होते 6450 रुपये, सर्वसाधारण दर 6850, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7050. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो जालना, तूर पांढरी, आवक आलेली होती 100 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेलू, तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघाले आहे 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघाले आहे 4500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम, तूर लाल, आवक आलेली होती 1500 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघाले आहे 6475 रुपये, सर्वसाधारण दर होते 6550, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7011 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अंजनगाव सुर्जी, आवक आलेली होती 170 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघाले आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दौंड यवत, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 3800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, आवक आलेली होती 300 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6495 रुपये, सर्वसाधारण दर 6650, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6885. त्यानंतर बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, आवक आलेली होती 65 क्विंटलची, कमीत कमी दर निघाले आहे 6600 रुपये, सर्वसाधारण दर होते 800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6945 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.